आपणा सर्वांना पांडुरंगाचे पंढरपूर माहीत आहे. सद्गुरू शिवराम महाराजांनी देहरूपी पंढरपूरची ओळख आपणास करून देत आहेत. पंढरपूर. बहुत जन्मांती मनुष्य तो प्राप्त, कळले त्याचे महत्त्व तोची धन्य. कपिला षष्ठीचा हा पर्वकाळ, सदा सर्व काळ प्राप्त नसे. मनुष्य जन्माचे करावे सार्थक, आयुष्य निरर्थक जाऊ नये. ब्राह्मण होऊनी ब्रह्मात्मा न जाणिला, तरी व्यर्थ जिने त्याचे झाले. क्षात्र वैश्य शूद्र स्त्री जन्मा आला, आत्मा न जाणिला ह्याही रीते. पाप परपीडा अधर्म अनाचार, विधिविन स्वैर वर्तन जे. पाप मनुष्य जन्माला येऊन आत्म्याचे न घेणे महापाप. दर्शन घेणे सामान्य मूर्तीचे, ज्याची मूर्ती त्याचे विशेष ती. प्रगट न होता काष्टातील अग्नी, प्रकाश अवदानी उपयोग नये. जड मूढ लोकास्तव मूर्ती, केली मूळ स्फूर्ती भाव हृदयासी. ज्याची मूर्ती तो सर्व अंतर्यामी, नांदतसे स्वामी पांडुरंग. देह ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदती सकळ अंतर्यामी. सुषुम्ना प्रवाह चंद्रभागा नदी, वंदुनी आधी पुढे चला. क्षमा तुळसी माळ नाम मुखी मुद्रा, सुकीर्ती सुभद्रा पताकाही. विना अनहत लय विक्षेप टाळ, इंद्रिय गोपाळ वारकरी. मनुष्ययोनी महाद्वार श्रेष्ठ, आत्मा विठ्ठल भेट घ्यावयासी. चार देह चार चौकाचिया द्वारी, उन्मनी माझारी विठ्ठल आत्मा. निश्चय गरुडखांब अंतरी स्वयंभ, परमार्थस्तंभ मनमंडपी. लोभ काम बडवे देह देवळे उत्पात, द्वितीय पुरुष साधावया. हृदय विवेक विवेक पुंडरीक, आत्मा विठ्ठल भेट घ्यावयासी. हृदय विठे ठेला राही रुक्माईला, विद्या अविद्येला मागे टाकी. सोहम शब्दाचे अखंड भजन, पहारेकरी जन श्वासोच्छ्वासी. सोहम भजनी अनहत ध्वनी, संधी उन्मनी माझी विठू. विधान संविधान याचे अधिष्ठान, झालिया जे का दर्शन जे. नेते व्यवस्थापक भक्ती सत्तेवर, नाथ ज्ञानेश्वर सत्वगुणी. वेदशास्त्र म्हणे ऐशा पंढरपुरी, नित्य दर्शन करी शिवरामा.